काही असल्या काही पण चिल्लर लोकांना विचारत होते.
शिवछत्रपतींच्या विचारांशी काही देणं घेणं नाही.
जर मोदी की गॅरंटी असेल आणि हिंमत असेल तर एक निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा.
शिवसेना ठाकरे गटाच्या मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद यात्रेला बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथून प्रारंभ झाला असून जिजाऊंच्या जन्मस्थानी नतमस्तक झाल्यावर अंधारे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी संवाद यात्रेची माहिती देताना विरोधकांवर टीकास्त्र सोडले. त्यात सुरुवातीला नंबर लागला तो नारायण राणे यांचा. तसेच अशा चिल्लर व्यक्तींबद्दल काय बोलायचं अशा शब्दात त्यांनी भुजबळ यांच्यावर बोचरी टीका केली.
असल्या काही पण चिल्लर लोकांना विचारत होते. काय प्रश्न?
तुमची काय भूमिका राहणार आहे?
ईव्हीएम वर आम्ही आधीच भूमिका मांडलेली आहे. आम्ही म्हणतोय की ज्या ज्या देशांनी ईव्हीएम ज्या देशांनी आविष्कार केला होता त्या सुद्धा देशांनी त्याच्यावरती पाबंदी घातलेली आहे. मुळात आता ज्या काही पद्धतीने एकूण व्यवस्था चालू आहे, जर भाजपाला एवढी गॅरंटी असेल, मोदी की गॅरंटीची जी टूम वाजवत आहे तुम्ही, जर मोदी की गॅरंटी असेल आणि हिंमत असेल तर एक निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा, बघू गॅरंटी किती आहे.
वेगवेगळे आहेत, मात्र त्यांनी त्यांच्या
यावर मी सकाळीच सांगितलं की नारायण राणेंना ना मराठ्यांशी घेणं देणं ना ओबीसीशी घेणं देणं आहे. शिवछत्रपतींची अस्मिता जपली पाहिजे असं म्हणणाऱ्या नारायण राणेंनीच मुळात शिवछत्रपतींची अस्मिता जपली नाही. त्यांना जर छत्रपती शिवाजी महाराज कळले असते तर शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक बोलणाऱ्या भगतसिंग कोश्यारींच्याबद्दल त्यांनी एक फार कणखर आणि मजबूत अशी भूमिका घेतली असती. आत्ताची जी नारायण राणेंची स्टेटमेंट येत आहे ते फक्त आणि फक्त राज्यसभेची टर्म त्यांची संपत आलेली आहे. राज्यसभा कंटिन्युएशनसाठी भाजपावर दबाव आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हे सगळं प्रेशर पॉलिटिक्सच्या टॅक्टिस आहेत, याच्या पलीकडे काही नाही. नारायण राणे किंवा त्यांची टिल्ली पिल्ली पोरं यांना मुळात कुठली वैचारिक भूमिका नाही.
नाही, फडणवीसांची भेट घेतली त्यांनी, खासदारकी मिळेल का त्यांना? ताई, खासदारकी परत मिळेल त्यांना?
नाही, मी बागेश्वर बाबा नाही ना. मी बागेश्वर बाबा असते तर मी सांगितलं असतं काय होणार आहे काय नाही. मी फार वैज्ञानिक दृष्टिकोन मांडणारी आणि वैज्ञानिक पद्धतीने विचार करणारी.
टी टी राजा आणि नितेश ताई, टी राजा आणि नितेश राणे विरोधात चिथावणीचे गुन्हे दाखल होऊनही म्हणजे गुन्हे दाखल होते, त्यांच्यावर कारवाई का होत नाही? गृह मंत्रालयावर सुद्धा सवाल उपस्थित केला जातो.
नाही, का कारवाई होईल बरं? गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ठरवून त्यांच्या बार्किंग ब्रिगेडच्या टीम मध्ये ठेवलेली ही माणसं आहेत की ज्यांचं कामच आहे जाती जाती धर्माधर्मात तेढ निर्माण करणे. त्यामुळे सरकार पुरस्कृत दंगली घडवण्यासाठी नेमलेल्या नेत्यांकडून हे असंच वक्तव्य देवेंद्रजींना अपेक्षित आहे आणि देवेंद्रजीच त्यांना पाठीशी घालतात, त्यामुळे यांच्यावर काय कारवाई करणार?
मनोज जरांगेने धमकी दिलेली आहे की सत्तावीस टक्के केंद्रातल्या आरक्षणाला चॅलेंज करू.
काय काय
मनोज जरांगेने धमकी दिलेली आहे की सत्तावीस टक्के केंद्रातल्या आरक्षणाला आम्ही चॅलेंज करू कोर्टात.
याला धमकी नाहीत म्हणत, त्यांनी त्यांचा विचार मांडलाय, आपण त्याला धमकी वगैरे शब्द वापरू.
मराठा आरक्षणावरून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची सुरू असलेली स्टंटबाजी राज्यसभेच्या उमेदवारीसाठी असल्याचे त्या म्हणाल्या. तसंच केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची राज्यसभेची खासदारकी संपत असल्याने त्यांना पुन्हा खासदारकी मिळावी यासाठी ते भाजपावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यातूनच अशी ती वक्तव्य करत आहेत. तसेच नारायण राणे यांना शिवछत्रपतींच्या विचारांशी काही देणं घेणं नाही. त्यांना जर देणं घेणं असतं तर तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर त्यांनी त्यांच्यावर टीका केली असती, अशा शब्दात शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी नारायण राणेंवर जोरदार टीका केली. तसंच अशा चिल्लर व्यक्तींबद्दल काय बोलायचं असं म्हणत त्यांनी नारायण राणे पिता पुत्रांवर हल्ला केला आहे. आमची ईव्हीएम मशीनबाबत भूमिका आधीच स्पष्ट आहे. जर खरंच मोदींची गॅरंटी असेल आणि त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी एक तरी निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन दाखवावी, असं थेट आव्हान सुषमा अंधारे यांनी भाजपा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिले. तसेच ज्या देशांनी ईव्हीएमचा शोध लावला त्या देशांनी त्यावर बंदी घातली असेही त्यांनी यावेळी म्हटलं. नारायण राणेंना खासदारकी मिळेल का असा सवाल त्यांना विचारला असता, मी बागेश्वर बाबा नाही, मी बागेश्वर बाबा असते तर सांगितलं असतं काय होणार काय नाही, असंही त्या म्हटल्या. नितेश राणेंविरोधात गुन्हा दाखल होऊनही त्यांच्यावर कारवाई होत नाही, कारण ते गृहमंत्री फडणवीसांनी ठरवून त्यांच्या बार्किंग ब्रिगेडमध्ये ठेवलेली ही माणसं आहेत. त्यांचं कामच आहे जाती जाती आणि धर्माधर्मात तेढ निर्माण करणे. त्यामुळे सरकार पुरस्कृत दंगली घडवणाऱ्या नेत्यांकडून हे असंच देवेंद्र फडणवीसांना अपेक्षित आहे, अशी टीका करत त्यांनी गृहमंत्र्यांनाही सोडलं नाही. हे सगळं त्या त्यांच्या यात्रेदरम्यान बोलत होत्या. मातृतीर्थ यात्रा सिंदखेड राजा ते शिवतीर्थ दादर अशी जाणार आहे. तर त्यांचीच मुक्त संवाद पदयात्रा अकरा लोकसभा, एकतीस विधानसभा मतदारसंघ तर अठरा जिल्ह्यातून जाणार आहे. पस्तीस दिवसांच्या या पदयात्रेत सत्तर लाख लोकांपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. शेतकरी, मजूर, कामगार, महिला, विद्यार्थी व बुद्धिजीवी अशा सर्व समाज घटकांसोबत आम्ही संवाद साधून त्यांच्या समस्या, अडचणी, प्रश्न समजून घेतल्या जातील. तसेच राज्यकर्त्यांची मनमानी, ईडी, सीबीआय सारख्या यंत्रणांचा गैरवापर, घातक निर्णय यांची माहिती देऊन जनजागृती केली जाणार आहे, असेही ते त्यावेळी म्हणाल्या. यात्रेद्वारे जन की बात समजून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे, असेही यावेळी सुषमा अंधारे यांनी सांगितले. सुषमा अंधारे यांच्या या टीकेवर आता नारायण राणे, देवेंद्र फडणवीस आणि नितेश राणे काय प्रतिक्रिया देतात यावर आपली नजर असणारच आहे. असेच डेली न्यूज अपडेटसाठी तुम्ही पाहत रहा Linelight Creative Studio. धन्यवाद.